साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जळगावच्या अनेर धरणाच्या पाणी पातळीत वाढ, 7 गेट उघडले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा व शिरपूर तालुक्याच्या मध्यभागी सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या अनेर धरण परिसरात गेल्या 2 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. वाढलेल्या पाणी स्तरामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने धरणाचे 7 गेट प्रत्येकी 1 मीटरने उघडण्यात आले आहेत.
धरणातून तब्बल 16,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग अनेर नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. पावसामुळे नदीकाठच्या शेतजमिनींमध्ये पाणी साचण्याचा धोका निर्माण झाला असून शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. सतत पावसाचा जोर कायम असल्याने विसर्गाचे प्रमाण आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेर धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून नागरिकांनी अनावश्यक धरण परिसरात गर्दी करू नये, नदीपात्रात जाण्याचा धोका पत्करू नये असे आवाहन प्रशासनाने केलं आहे. या परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आवश्यक उपाययोजना करण्यात येत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितलं.